नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेतील पूर्णा आजी म्हणजेच ज्येष्ठ अभिनेत्री Jyoti chandekar यांचं नुकतंच निधन झालं आहे. त्यांच्या अशा अचानक जाण्यामुळे ठरलं तर मग मालिकेच्या परिवारावर शोककळा पसरली आहे. सर्वांनाच खूप मोठा धक्का बसला आहे. Jyoti chandekar यांनी ठरलं तर मग मालिकेत पूर्णा आजींची भूमिका साकारली. त्यांची ही भूमिका घराघरात पोहोचली. पूर्णा आजींच्या निधनामुळे सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरी ही खूपच भावूक झाली. आम्ही हे दुःख कसं स्वीकारू, फसवलंस तू आजी असं म्हणत जुई गडकरीने आपले दुःख व्यक्त केले आहे. तिला अश्रू अनावर झाले आहे. तिने पूर्णा आजींसोबतचा एक फोटो शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर मंडळी, आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे पूर्णा आजी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.